क्रिकेटमधल्या संयम आणि विजयाची ही एक अविश्वसनीय गोष्ट आहे. एखाद्या स्वप्नासाठी किती वाट पाहावी लागते. काहींसाठी तर आयुष्य निघून जातं. ही गोष्ट आहे अमोल मुजुमदारची. तब्बल 30 वर्ष वाट पाहिली या माणसाने. त्याची गोष्ट सुरू झाली 1988 साली, सचिन आणि कांबळीच्या सावलीत. पॅड बांधून तो फक्त वाट बघत होता, पण त्याची वेळ काही आलीच नाही. पण म्हणून तो थांबला नाही. देशांतर्गत क्रिकेटचा तो राजा बनला. 1994मध्ये पहिल्याच मॅचमध्ये वर्ल्ड रेकॉर्ड, तब्बल 260 रन्स. पूर्ण करिअरमध्ये त्यांनी 11,000पेक्षा जास्त रन्स केले. आणि इतकंच नाही, तर 30 सेंचुरीज. केवढी मोठी कामगिरी आहे ही! त्याला नेहमी चुकीच्या पिढीतला योग्य खेळाडू म्हटलं गेलं. का, ते पाहूया. कारण तेव्हा भारताची मिडल ऑर्डर होती सचिन, द्रविड, गांगुली, लक्ष्मण. जागाच नव्हती. धावांचा डोंगर रचला, पण टीम इंडियाची ती निळी जर्सी त्याला कधीच मिळाली नाही. 2014 साली अखेर त्याने क्रिकेट सोडलं. स्वप्न अपूर्णच राहिलं. पण गोष्ट इथे संपत नाही. 2023 साली एक नवीन सुरुवात झाली. तो भारतीय महिला क्रिकेट टीमचा हेड कोच बनला. येताच त्याने टीममध्ये शिस्त आणि विश्वासाचं एक नवं कल्चर आणलं. आणि या सगळ्याचा परिणाम दिसला थेट वर्ल्ड कपमध्ये. सुरुवात खूपच खराब झाली होती, पण टीमने जबरदस्त कमबॅक केलं. फायनलमध्ये तर मॅच खूपच टेन्शन होतं. आणि कॅप्टन हरमनप्रीत कौरच्या त्या एका कॅचने इतिहास घडवला. भारतीय महिला टीम वर्ल्ड चॅम्पियन बनली होती. आणि अखेर मुजुमदारच्या अंगावर भारताची जर्सी आली, चॅम्पियन्स नावाची. 30 वर्षानंतर स्वप्न पूर्ण झालं. खेळाडू म्हणून नाही, तर चॅम्पियन बनवणारा म्हणून. यावरून कळतं की स्वप्न पूर्ण होण्याचे रस्ते कधीकधी वेगळे असू शकतात. अशाच संघर्ष आणि विजयाच्या कथांसाठी नक्की सबस्क्राईब करा.